शुभविवाह या मालिकेच्या 7 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये फायनली योगेश्वरी आईच्या जोगतीणीनेच आता बाळाला महाजनांच्या घरात घेऊन जाण्यासाठी इकडे पारितोष आणि अबोली या दोघांना सांगितलंय. हो, आणि त्यानंतर घडलेला प्रसंग एकदम वेगळा असणार आहे, कारण राजा काकांच्या समोर आलेलं सत्य वेगळंच आहे. ज्या वेळेला हे दोघं जण आता महाजनांच्या घरात यायला निघाले त्यावेळेला राजा काकांनी पौर्णिमा आणि रागिणी यांची चोरी पकडून आता बाळ जिवंत असल्याचं सत्य आता समोर आणलंय. हे सगळं कसं घडलं, रागिणीला भेटायला आलेला वॉर्ड बॉय आणि ती नर्स हे आकाशच्या समोर कसे आले, भूमीने कसे पाहिले आणि ज्या वेळेला अबोली आणि आता पारितोष बाळाला घेऊन घरी येणार योगेश्वरी आईच्या इथे, तेव्हा नक्की काय चमत्कार घडणार सगळं सगळं पाहू. इकडे पौर्णिमा नाटक करत भूमीच्या जवळ येते आणि भूमीला सांगते, भूमिताई तू किती किती चांगली आहेस, म्हणजे तू ना आम्ही तुझ्यासोबत इतकं काही वाईट वागलो तरी सुद्धा तू बाळासोबत आमचं नातं टिकू दिलंस, म्हणजे आम्हाला बाळासोबतचं नातं टिकवण्यासाठी मदत करते आहेस. खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. तू चांगुलपणाची मूर्तिमंत मूर्ती आहेस, पण जितका चांगुलपणा तू दाखवलंस ना तितकाच चांगुलपणा आम्ही सुद्धा तुझ्यासोबत दाखवणार आहोत. यावरती आता इकडे भूमीला कळत नाहीये की काय बोलते ही नक्की. त्यावरती भूमी म्हणते, चांगुलपणा कसला चांगुलपणा? त्यावरती आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा, आम्ही सुद्धा तुला आता एक गोष्ट सांगणार आहोत. तुला माहिती आहे का, हे घरचे तुझ्यासोबत गोड गोड बोलतायत पण त्यांनी ना तुझ्यापासून खूप मोठं सिक्रेट लपवून ठेवलंय. म्हणजे तुला उगाचच एका भ्रमात ठेवलंय की कसं काय आहे ते, आणि तुझ्यापासून खूप मोठं सिक्रेट लपवण्याचं त्यांनी काम केलेलं आहे. यावरती भूमी म्हणते, सिक्रेट लपवलंय घरच्यांनी माझ्यापासून, आणि ते काय? यावरती पौर्णिमा सांगते, अगं असं काय करतेस, तुला त्यांनी या सगळ्यामध्ये खोटं खोटं पूर्णपणे अडकवून ठेवले. यावरती भूमी म्हणते, पौर्णिमा जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल, मला काही कळत नाहीये की तू काय बोलतेस ते. यावरती पौर्णिमा सांगायला लागते, अगं आई तुझं बाळ असं म्हटल्यावरती तिकडे आता मानसी येते आणि पौर्णिमा तुला आत्ताच्या आत्ता बाहेर आईंनी बोलवलेलं आहे, आत्ताच्या आत्ता. यावरती आता इकडे भूमी सांगते, अगं थांब, ती मला काहीतरी सांगते आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, नाही ताई आत्ताच्या आत्ता असं म्हणत रागा रागात ती पौर्णिमाकडे पाहते आणि तडक बाहेर जा असं म्हणते. मग पौर्णिमा आणि निलांबरी चिडचिड करत बाहेर निघून गेल्यावरती भूमी म्हणते, मनू काय झालं, मला ही पौर्णिमा काय सांगत होती ग? यावरती मानसी सांगायला लागते, अगं काही नाही, तुझा आनंद आहे ना, बाळाला घेऊन सुखरूप तू घरी आलेस ना, ही गोष्ट तिला बघवत नाहीये, दुसरं काय आहे, म्हणून तुझ्यावरती जळते गती, म्हणून तुला काहीही अद्वा तद्वा सांगण्यासाठी ती आली ना तरी तू विश्वास ठेवू नकोस हा, कारण ती काय आहे की तुला आता तुला सुख इतकं चांगलं मिळाले ना, तुझं सगळी भरभराट होती आहे, तुझ्या आयुष्यात आनंदी आनंद आहे, हे तिला बघवत नाहीये ना, म्हणून ती हे सगळं करते. तुला कळतंय का, तू तिच्या नादी काही लागू नकोस. आणि मुळातच ती पौर्णिमा कधी कोणाचं चांगलं काहीतरी बघायला लागले ग, ती कधीही कुणाचं चांगलं बघवतच नाहीये आणि त्यामुळे तू तिच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नको, असं म्हणत आता इकडे मानसी आपल्या परीने भूमीला समजवण्याचा प्रयत्न करते की त्या पौर्णिमाच्या नादी लागू नको. बरं, आता भूमीला सावरून ती बाहेर येते. त्यावेळेला भूमीला सावरून बाहेर आल्यावरती आता तोपर्यंत इकडे पौर्णिमा समोर उभी असताना मानसी येते आणि काचकन तिच्या एक थोबाडीत लावून देते. काय हे सगळं करतेस? त्यावरती पौर्णिमा सुद्धा तिच्यावरती हात उचलते. त्यावेळेला हात पकडत भूमीला मानसी सांगायला लागते, हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये जर भूमिताईच्या मनावरती काही परिणाम झाला तर या वेळेला मी तुला सोडणार नाही हा, कारण तू आत्ता सुद्धा वेगळ्याच इंटेन्शननी तिकडे गेली होतीस, तिला त्रास देण्याचं तुझं इंटेन्शन मला काही कळत नाही असं वाटलं का? हे बघ, सगळ्या घरच्यांनी जर का ठरवलं आहे की भूमिताईला या सगळ्यामध्ये अजिबात हे करायचं नाही तर कुणीही भूमिताईला कोणतीही गोष्ट सांगायची नाही म्हणजे नाही. खबरदार पौर्णिमा, जर या भानगडीत पुन्हा पडण्याचा प्रयत्न तू केलास ना तर गाठ माझ्याशी आहे हं, असं म्हणत इकडे चिडलेली मानसी तिला आता चांगलंच फटकारते. त्यावरती पौर्णिमा म्हणते, हे बघे, तू नको मला सांगूस काय करायचं आणि काय नाही करायचं ते, एक गोष्ट लक्षात ठेव, मी मला जे करायचं तेच करणार. यावरती पौर्णिमाला आता मानसी सांगते, ठीक आहे, तुला जे करायचं ते तू कर, पण त्यानंतर होणाऱ्या परिणामांची तू आता चिंता ठेव, म्हणजे मी आता त्यानंतर काय करते ना ही गोष्ट लक्षात घे, मी सगळ्या घरच्यांना सांगेन आणि मग मात्र आकाश भाऊजींना जी गोष्ट कळेल त्यावरती मी काही करू शकत नाहीये, असं म्हटल्यावरती आता इकडे पौर्णिमाला धमकी देऊन मानसी तिकडून निघून जाते. त्यावरती पौर्णिमा चिडलेली असते आणि ती नीलांबरीला सांगते, आज काहीही झालं ना तरी सुद्धा आज ही भूमी वाचले, पण ही आज भूमी वाचले ती रोज काही वाचणार नाहीये. मी भूमीला हे गोष्ट कळून तिला आता वेडाचा झटका अधिक वाढवणार, त्याशिवाय मी गप्पच बसणार नाहीये. नीलांबरी म्हणते, हो, आता ह्या भूमीला आपण वेड ठार वेड करायचंय की त्यातून ती परत एकदा नॉर्मल झालीच नाही पाहिजे, असं म्हणत या दोघींचं घाणेरडं प्लॅनिंग चालूच असतं आणि दोघी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे भूमीला वेड करण्यासाठी प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे आता अबोली बाळाला डायपर घालत असते, पण तिने कधीही बाळाला डायपर न घातल्यामुळे तिला काही कळतच नसतं आणि काय रे कसं घालायचं डायपर असं बाळाशीच ती बोलत असते. असं असताना तिकडे आता पारितोष येतो आणि तो म्हणतो, काय आपल्याला डायपर सुद्धा घालता येत नाही का? यावरती अबोली चिडते आणि ती सांगते, ठीक आहे मग ये तू डायपर घाल, ये ये बघूया बघूया बाबांना तरी किती डायपर घालता येतं ते, असं म्हणत ती पारितोषला डायपर घालायला बोलवते. पारितोष या सगळ्यामध्ये आता डायपर हातात घेतो आणि दोघं जण मिळून कसे बसे तिला आता डायपर घालण्यामध्ये यशस्वी होतात. आणि त्यानंतर पारितोष म्हणतो, चला एक काम तरी जमलेलं आहे आपल्याला, असं म्हणत दोघं जण खूप खुश होऊन तिचं आता संगोपन करत असतात.
त्याच वेळेला अबोली सांगायला लागते, खरं तर या शहरामध्ये आपण आलो ना तेव्हा आपल्या सोबतीला कोणीच नव्हतं, आपण दोघंच जण होतो. या शहरामध्ये आपल्याला सोबतीला कोणी नसल्यामुळे आज आपल्यासोबत जे बाळ आहे ना, या बाळाने आपलं जीवन समृद्ध केलंय. असं म्हटल्यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, नाही हं, माझ्या सोबतीला कोणी नाहीये किंवा या शहरामध्ये माझा कोणी मित्र नाहीये असं नाहीये. या शहरात माझे दोन जवळचे जिवलग मित्र आहेत. यावरती अबोली म्हणते, कोण मित्र? त्यावरती तो सांगायला लागतो की हो, या शहरामध्ये आकाश आणि भूमी हे माझे दोन जवळचे मित्र आहेत. आणि त्यावरती आता इकडे अबोली म्हणते, काय, माझी कधी भेट घडवशील? त्यावरती तो सांगतो, हो, त्या दोघांचीही मी तुझ्याशी भेट घडवीन आणि खरं तर आपण त्यांना जाऊन सरप्राईज देऊ, कारण माझ्या लव्ह लाईफबद्दल सुद्धा त्यांना सगळं सगळं सांगायचं आहे. कारण या सगळ्यामध्ये आपण लग्न केलंय किंवा आपण काहीही एकत्र आहोत ही गोष्ट त्यांना माहितीच नाहीये ना, म्हणून मला त्याला ही गोष्ट समजून सांगायची आहे आणि सरप्राईज द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती अबोली सांगायला लागते की बरोबर आहे, मग मी सुद्धा येणार. त्यावरती मग तो म्हणतो, हो, तुलाच तर घेऊन मी जाणार आहे ना, आणि काही काळजी करू नको, तुला सोबत घेऊन जाणार आणि त्याचसोबत आपल्या बाळाला पण सोबत घेऊन जाणार आहे. काय बाळा, जायचंय ना आपण, यायचंय ना तुला भूमी आणि आकाशकडे? असं म्हणताच आता इकडे बाळ पाहतच असतं. खरं तर त्याच्याच आई वडिलांकडे हे दोघं जण त्याला आता घेऊन चाललेले असतात. त्यानंतर अबोली म्हणते, ते तुझे मित्र आहेत का? यावरती तो सांगतो, हो, फक्त मित्र नाही, खूप खास मित्र आहेत आणि या शहरात ते राहतात, आपण लवकरात लवकर त्यांना भेटायला जाऊ. इकडे तोपर्यंत रागिणीच्या डोक्यामध्ये आता एक नवीनच तिला ताप होतो, तो म्हणजे ती आता नर्स खाली आलेली असते आणि नर्स सांगते, मॅडम तुम्ही माझे पैसे नाही दिलेत. यावर ती सांगायला लागते, रागिणी हे बघ, तुझे पैसे तुला पोचते झालेत. यावरती ती सांगते, बघा जे बाळ मी तुम्हाला ऑलरेडी दिलं होतं ना त्या बाळाचे तुम्ही पैसे दिलेत, पण नंतर मी जे काही हॉस्पिटलमध्ये केलं, स्वतःच्या जीवावरती वेतून मी आता बाळाला बदललं आणि त्यामुळे मला आता ते पैसे मिळालेच पाहिजेत. यावरती रागिणी म्हणते, हे बघ तू ना असं आता ताईपणा करू नकोस, मी काही पैसे बुडवून कुठेही जाणार नाही. ती सांगते, नाही मला खूप अर्जन्सी आहे, मी तुमच्या बंगल्याच्या खाली आलेली आहे, ताबडतोब तुम्ही येऊन मला आता भेटा. असं म्हटल्यावरती रागिणी म्हणते, वेड लागले का तुला, तू माझ्या बंगल्याच्या खाली का आलीस? यावरती ती सांगते, मॅडम काहीही करा तुम्ही खाली या. आता ती बंगल्याच्या खाली आले म्हटल्यावरती मग मात्र आता रागिणीला जबरदस्त धक्काच बसतो आणि रागिणी ताबडतोब तिला आता मॅनेज करण्यासाठी म्हणा किंवा तिला या सगळ्यामध्ये आता हे करण्यासाठी खाली येते. तोपर्यंत मग आता इकडे भूमी आपल्या खिडकीमधून बाहेर पाहते तर तिला बाहेर आता नर्स दिसते आणि ती विचार करते, हीच तर नर्स होती, हीच नर्स मला ऑपरेट करत होती आणि हीच नर्स माझी काळजी घेत होती, मग ही नर्स इकडे का आलेली आहे? म्हणजे काहीतरी डॉक्टरांचा निरोप असेल का? नाही नाही, मला तिला भेटायलाच पाहिजे. डॉक्टरांचा जर काही निरोप असेल तर तो निरोप मला आता बघायलाच पाहिजे. बाळासाठी काही माहिती सांगितली असेल तर, असं म्हणत ती एकटक आता इकडे तिच्याकडे पाहत असते आणि हॉस्पिटलमधली हीच ती नर्स हे आठवत असते. तोपर्यंत तिकडे आकाश येतो. आकाश आल्यावर तो म्हणतो, भूमी अगं तू एकटक तिकडून काय पाहते आहेस? यावरती भूमी म्हणते, आकाश ती बघ ना, ती नर्स दिसते तुला? यावरती आकाश तिकडे वळून पाहतो, त्यावेळेला ती नर्स तिकडे नसते. नर्स नसल्यावरती मग आकाश म्हणतो, अगं नाही, कोणी नाहीये तिकडे. त्यावरती भूमी म्हणते, आकाश अरे मी पाहिली ना नर्स. त्यावरती आकाश म्हणतो, तसं आपलं सामान पण तिकडे काही राहिलेलं नाहीये. जर आपलं सामान तिकडे राहिलं नाही तर ती नर्स आपल्याला काय भेटायला येईल? यावरती भूमी सांगते, अरे कदाचित डॉक्टरांचा काही निरोप असू शकतो, म्हणून मला असं वाटतंय की तू जाऊन बघ बरं काय आहे ते. मग आकाश म्हणतो, ठीक आहे भूमी, तुला जर का असंच वाटत असेल तर मी जाऊन बघतो. असं म्हणत आकाश खाली यायला निघतो. ज्या वेळेला आकाश खाली यायला निघतो त्याच वेळेला इकडे आता रागिणी त्या माणसांसोबत बोलत असते. तुम्हाला सांगितलं ना की तुम्ही वेड्यासारखं काहीतरी करून इकडे का आलात? यावर तो म्हणतो, मॅडम आमच्यावरती पोलिसांना संशय आलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला आता जेलमध्ये जाण्याची वेळ आलेली आहे, म्हणून मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की आमचे पैसे द्या, म्हणजे आम्ही इकडून तडक निघून जाऊ, म्हणजे नाहीतर आम्ही जर का अडकलो ना तर आमची सगळी चौकशी होईल आणि मग चौकशी अंती तुम्ही पण आमच्या ह्या प्लॅनमध्ये सामील आहात हे समजेल, कारण अजून पण एक दोन ठिकाणी आम्ही असा फ्रॉड केलेला आहे. पैशासाठी हा फ्रॉड ज्या वेळेला आम्ही केला ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने आता आम्ही पकडलो गेलोय, पण हे सगळं पोलिसांना आत्ताच समजले, त्यामुळे आमची कसून चौकशी केल्यावरती जर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये अडकलो तर तुम्हाला सुद्धा या प्रकरणामध्ये अडकायला लागेलच, ही गोष्ट लक्षात ठेवा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, तू काय मला धमकी देतोस? यावर तो म्हणतो, नाही, मला जर का पोलिसांच्या या ससेमिऱ्यापासून वाचायचं असेल तर मला चार पैसे नको का? आणि तेच पैसे मी मागतोय, तुम्ही उगाचच गैरसमज करून घेऊ नका, मी काही धमकी वगैरे देत नाहीये, मला पैशांची गरज आहे. आणि त्यावरती रागिणी म्हणते, तुझी गोष्ट मला कळते रे, पण माझ्याकडे पण पैसे नाही आहेत गाठीला, या वेळेला माझी कंडिशन पण क्रिटिकल आहे आणि तुला काय सांगू मी पैशासाठी मी किती मोहताब आहे ती, आणि तुला कुठून पैसे देऊ? यावर तो म्हणतो, मॅडम तुम्ही काहीही करा, मला ते काहीही माहीत नाहीये, पण मला पैसे द्या इतकं मात्र नक्की. ती नर्स सांगते, हे बघा जर आम्ही अडकलो ना तर तुम्हाला पण अडकवू. रागिणी म्हणते, तू मला काही धमकी देतेस का? यावर नर्स म्हणते, तुम्हाला जे समजायचं ते समजवा, पण मला मात्र आता तुम्ही पैसे द्या. रागिणी म्हणते, हे बघे माझ्याकडे काही झाड नाही लागलेलं आहे की झाड तोडलं आणि दिलं तुला पैसे, हे बघ तुम्हाला जरा वाट पाहावी लागेल.
हे सगळं चालू असताना आता रागिणी पूर्णपणे ट्रॅपमध्ये अडकलेली असते आणि तोपर्यंत आकाश आता ती नर्सच आहे का, भूमीचं म्हणणं काय आहे हे पाहण्यासाठी खाली येत असतो. इकडे रागिणी पाठमोरी असते, तिला माहीत नसतं की आता आकाश आपल्या मागे येऊन उभा राहिलेला आहे. मग त्याच वेळेला रागिणी इकडे आता साधारण मागे वळून पाहते तर तिला आकाशसारखं कोणीतरी दिसतं. मग काय, मग रागिणी गडबडते. गडबडलेली रागिणी आता त्या नर्सला आता लपायला सांगते, कारण नर्स जर दिसली तर मात्र आपलं काही खरं नाही हे तिला माहिती असतं, म्हणून ती तिला लपायला सांगते आणि तोपर्यंत आकाश येतो. आत्या, अगं कोण आहे हे आणि इथे का बोलत बसलेली आहेस? यावरती रागिणी म्हणते, अगं माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे, तो मला ना इकडे भेटायला आला होता मैत्रिणीचा निरोप घेऊन. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, अच्छा मग त्यांना आत आण ना. यावरती रागिणी सांगते, नाही, तो मला म्हटला की तो जरा बिझी आहे ना, म्हणून या सगळ्यामध्ये तो काही मला आत येत नाही असं म्हटला. आकाश म्हणतो ठीक आहे. यावरती आता इकडे रागिणी म्हणायला लागते, तू इकडे काय करतोयस? त्यावरती आता आकाश सांगायला लागतो, अगं आत्या, भूमीला इकडे नर्स दिसली होती आणि म्हणून ती हॉस्पिटलची नर्स डॉक्टरांचा काही निरोप घेऊन आले का असं मला ती म्हणाली, म्हणून मी खाली आलो होतो. यावरती रागिणी म्हणते, नर्स नाही रे, मी बराच वेळ इकडेच आहे, कुणी नर्स वगैरे आली नव्हती. भूमीने काय पाहिलं मला खरंच माहीत नाहीये, पण मी इथे मागापासून याच्याशीच बोलते आहे, हा एकटाच इथे उभा आहे, नर्स असती तर मला दिसली असती ना. आकाश म्हणतो ठीक आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणीने पुन्हा एकदा खोट्यावरती खोटं, खोट्यावरती खोटं हे बोलत आता पूर्णपणे आता या सगळ्यामध्ये तिने आता आकाशला गुंडाळलेलं असतं. आणि त्यानंतर रागिणी थोडीशी रिलॅक्स होते, कारण आकाश तिकडून निघून जातो. आकाश निघून गेल्यावरती मग आता ती नर्सच्या इकडे पुन्हा एकदा येते आणि नर्सच्या इथे आल्यावरती ती म्हणते, हे बघ आत्ता तू मला अडकवलं असतंस. नर्स म्हणते, मॅडम अहो मी या प्रकरणामध्ये अडकलेली आहे तुमच्यामुळे, तुम्हीच या प्रकरणातून आम्हाला बाहेर काढा. यावरती आता इकडे रागिणी सांगते, हे बघे, तुझ्या प्रकरणातून बाहेर काढण्यासाठी तू जर का माझी इतक्या वर्षांची मेहनत फुकट घालवलीस ना तर मात्र तुला मी सोडणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरी सुद्धा जर मला अडकवलंस ना तर मी तुला सोडणार नाही. नर्स म्हणते ठीक आहे, तुम्हाला जे वाटेल ते, पण या सगळ्यामध्ये मी जर का अडकले ना तर मला मात्र तुमचं नाव घ्यावंच लागेल, ही गोष्ट लक्षात ठेवा. असं म्हणत मग मात्र आता इकडे ती बोलण्याचा प्रयत्न करत असते. रागिणी तिला तिकडून पाठवून देते आणि माझी मेहनत जर का फुकट घालवलीस तर तुझी गाठ माझ्याशी आहे असं तिला निरोप देते. नर्स पण थोडीच तोड असते, ती सुद्धा तिला आता चांगलीच धमकी देते आणि धमकी देऊन तिकडून निघून जाते. ज्या वेळेला आता नर्स निघते तोपर्यंत तो वॉर्ड बॉय तिला समजावतो, थांब आपण बघू नंतर काय करायचं ते. हे सगळं चालू असताना भूमी आपल्या रूममध्ये असते. आकाश तिकडे येतो आणि नाही भूमी, अगं असं काही घडलेलंच नाहीये, म्हणजे तिकडे कोणतीही नर्स नव्हती. आत्या सांगत होती की तिच्या मैत्रिणीचा एक भाऊ आलेला आहे आणि त्याच्यासोबत आत्या बोलत होती. आणि असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, अरे पण मी पाहिलं होतं त्या नर्सला, मला काहीच कळत नाहीये, मग मी कुणाला पाहिलं होतं? आकाश म्हणतो, जाऊ दे ना भूमी, अगं कोणीतरी वेगळं तुला दिसलं असेल आणि तुला ती नर्स वाटली असेल. असं म्हणत आकाश समज करून घेतो की ज्याप्रमाणे बाळाचे भास होत आहेत त्याप्रमाणे तिला आता पूर्णपणे सगळे भासच होत आहेत. असं म्हणत आकाश आता हे सगळं सोडून देतो. तोपर्यंत दोघं जण आता तिकडे बसलेले असताना इकडे आता पारितोष विचार करत असतो की आपण फोन करूया. पारितोषचा फोन आल्यावरती आकाश म्हणतो, पारितोषचा फोन आहे. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, काम कर ना, तू फोन स्पीकरवरती टाक ना, मला सुद्धा बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आकाश फोन स्पीकरवरती टाकतो. पारितोष म्हणतो, काय ओळखलंस की नाही मला? यावरती आकाश म्हणतो, बोल ना, तुझा नंबर माझ्याकडे सेव्ह आहे. यावर पारितोष म्हणतो, काय झालं म्हणजे तू इतका उदास काय आहेस, काही ठीक आहे ना? यावरती भूमी सांगायला लागते, आता आम्ही उदास नाही, आता आम्ही खुश होणार का, मग दोघांचे तिघे झालोय. पारितोष म्हणतो, अरे वा, ही तर एकदम गुड न्यूज आहे, मी तुम्हाला दोघांना भेटायला नक्कीच येणार आहे. यावरती आकाश मात्र खुश, आकाश खुश होत नाही तर भूमी खुश होते. भूमी सांगते, ये ये, आम्ही तुझी वाट पाहतो आहोत. यावरती पारितोष म्हणतो, ज्याप्रमाणे तुम्ही मला इतकं गोड सरप्राईज दिलत ना, मी तुम्हाला 2 सरप्राईज देणार आहे. यावरती भूमी म्हणते, अरे वा, काय काय नक्की सरप्राईज तरी काय आहे? आणि आता या सगळ्यामध्ये तो म्हणतो, थांब थांब, मी तिकडे आल्यावरतीच तुला सांगतो. बरं हे सगळं चालू असताना बाळ रडायला लागतं. बाळ रडायला लागल्यावरती मग आता इकडे भूमीला तो आवाज लगेचच ओळखीचा वाटतो आणि आवाज कसला अडकला, आवाज कसला असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत मग आता पारितोष बाळाच्या इथे येतो. बाळाच्या इथे आल्यावरती तो आता अबोलीला इशारा करतो की बाळ का बरं रडते? अबोली म्हणते, मला खरंच काही कळत नाहीये की बाळ का रडते ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पारितोष म्हणतो, आकाश ऐक ना, मी तुला जरा थोड्या वेळाने फोन करू का? यावरती भूमी म्हणते, आकाश आकाश हा आवाज मी ऐकलाय, आकाश हा आवाज मी ऐकलाय, आकाश त्या दिवशी आपण महाशिवरात्रीला तिकडून निघून आलो ना तेव्हा सुद्धा हाच आवाज मी ऐकला होता, आकाश ऐक ना. यावरती आकाश म्हणतो, भूमी अगं तू असं काय करतेस, बाळांच्या रडण्याचे आवाज एकसारखे असतात, तू इतका विचार करू नकोस, सगळी बाळं एकसारखीच रडतात ना. भूमी म्हणते, नाही, मला ना काहीतरी वेगळं जाणवते, हे बाळ आणि आता त्या दिवशी रडलेलं बाळ ह्या दोन्ही गोष्टी एकच आहेत. यावरती पारितोष म्हणतो, आकाश मी तुला नंतर फोन करतो आणि ॲक्च्युली मी तुला येऊन भेटतो सुद्धा. तोपर्यंत आता इकडे भूमीची अवस्था बिकट असते. आवाज ऐकल्यामुळे ती सारखं तेच बोलत असते, मी हा आवाज आधी पण ऐकलाय, मी हा आवाज आधी पण ऐकलाय. पण आकाश मात्र या सगळ्यामध्ये आता भूमीला भास होता याच्या पलीकडे वेगळा कोणता विचारच करू शकत नसतो.
कारण सिच्युएशन सुद्धा तशीच काहीतरी आलेली असते आणि तो तिला समजवतो. तोपर्यंत इकडे भूमीला काही विश्वास बसत नाही. नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे मी ऐकलेला आवाज हा वेगळा होता, माझ्या काळजाला भेडणारा होता आणि आत्ता सुद्धा तो आवाज ऐकला तो सुद्धा माझ्या काळजाला भेडणार होता. काय खरं काय खोटं आता हे दोघांना काहीच कळत नसताना इकडे आता चिडलेली रागिणी पौर्णिमावरती राग करते आणि एक गोष्ट लक्षात ठेव, या प्लॅनमध्ये मी जितकी अडकलेली आहे ना तू सुद्धा तितकीच अडकलेस. एक गोष्ट लक्षात ठेव, जर मला एकटीला या प्लॅनमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केलास तर तू आहेस आणि मी आहे, असं म्हणत ती आता पैशांसाठी पौर्णिमाला बोलत असते, कारण त्या वॉर्ड बॉयला आणि नर्सला पैसे देण्याची गरज असते. तोपर्यंत इकडे पौर्णिमाची कारस्थानं संपत नाही, त्याच वेळेला बाळ रडायचं थांबत नसतं. मग आता एक आई योगेश्वरीची जोगतीण येते आणि ती या दोघांना सांगते, जर बाळाला रडणं बंद करायचं असेल तर आई योगेश्वरीच्या दारी घेऊन जा. त्यावरती पारितोष म्हणतो, मला माहिती आहे कुठे जायचं आहे, महाजनांच्या घरामध्ये आई योगेश्वरीची खूप मोठी मूर्ती आहे, आपण आता तिकडेच जाऊया. आता आई योगेश्वरीच्या कृपेने बाळ भूमीच्या ताब्यात येणार असतं. इकडे तोपर्यंत बाळासाठी आता इकडे छोटंसं फंक्शन असतं, त्यामध्ये पौर्णिमा पाळण्यामध्ये काहीतरी बाळ ठेवून हलवते, बाळा जो जो रे. राजा काका चिडतात आणि पौर्णिमा हे वेड्यासारखं करू नको, बाळ नसताना पाळणा का हे सगळं करतेय सजावट वगैरे, असं म्हणत राजा काका तिच्यावरती चिडतात. भूमीवरून हे सगळं ऐकत असते. आता ज्या वेळेला पारितोष आणि अबोली बाळ घेऊन येणार तेव्हा नक्की काय घडणार, भूमी बाळाची भेट झाल्यावरती देवी काय चमत्कार करणार, पाहणं रंजक ठरेल.